कोल्हापुर की चटनी बहुत फेमस है ना, सब मालूम है, क्यों नहीं मालूम, इंडिया में रहते हैं अपन, क्यों नहीं मालूम। वड़ा पाव फेमस है, सैंडविच फेमस है, ये बर्गर है और वो पहले वाला हॉट डॉग।
Okay, good shot. इंदोरमधला दुसरा दिवस. सकाळी लालबाग राजवाडा, दुपारी किमूचा ट्रॅम्पोलिन पार्क पाहून झाला. अदिती गौरीसाठी फळं घेते. बऱ्याच वेळी गौरीचा जेवायचा मूड नसतो, मग अधूनमधून ती फलाहार करते. तिखट मीठ घातलेले पेरू मंदारला खूप आवडतात. आम्ही चाललोय पिपल्यापाला रिजनल पार्ककडे. इंदोरचे रस्ते छान, मुख्य म्हणजे कचरा कुठेही दिसत नाही. काही ठिकाणी रस्त्याची कामं चालली आहेत, रस्ते अरुंद आहेत, ट्रॅफिक पण खूप आहे, पण तरीही कमालीची स्वच्छता इंदोर या शहराला एक नंबरवरती घेऊन जातं. इथली रेस्टॉरंट्स, हॉटेल्स, त्यांचा स्टाफ आणि रिक्षावाले यांच्याबरोबर बोलताना लक्षात आलं, खूप नम्र बोलणं आणि सहकार्याची भावना. काही वेळेला दर जास्त सांगणारे रिक्षावाले आढळले, पण क्वचितच. आमच्या डेस्टिनेशन जवळ आम्ही पोचलो आहे. गरमागरम भाजलेली मक्याची कणसं, हवेतला गारवा, मस्त कॉम्बिनेशन. कधी एकदा भाजून होतात, त्याला मीठ मसाला लावतोय आणि आपण खातोय असं होतं. आता हा व्हिडिओ एडिट करताना मलासुद्धा कणसं आणावी असं वाटायला लागलं. बागेच्या प्रवेशद्वाराची रचना आणि देखभाल हे त्या ठिकाणच्या सौंदर्याचे आणि प्रतिष्ठेची पहिली झलक. अटल बिहारी वाजपेयी उद्यान, पिंपल्यापाला येथे भव्य आणि आकर्षित करणारा प्रवेशद्वार. मंदार आणि गौरी खेळ चाललाय. काळ्या फरशीवरून धावत जायचं, फक्त काळ्या फरशीवरून. गौरीनं रूट सोडला
ए
आणि परत पकडला. मक्याचं कणीस आता सर्वांचीच आवड.
असं आडवं धरून खा.
व्हिडिओ काढला आणि त्यात सर्व कव्हर होत असलं तरी फोटो हा हवाच. गौरीला सांगितलं फोटोसाठी उभी राहा की ती इकडे तिकडे पळायला सुरुवात करते. अटल बिहारी वाजपेयी प्रादेशिक उद्यान, ज्याला पिंपल्यापाला रिजनल पार्क म्हणूनही ओळखलं जातं, हे इंदोरमधलं एक भव्य आणि सुंदर पर्यटन स्थळ. शहराच्या गजबजाटापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी एक उत्कृष्ट जागा. बालमखेरा असावा असं मला वाटतं. ही एक औषधी वनस्पती आहे. समोर दिसतंय ते एक छोटं रेस्टॉरंट, बॉम्बे भेल. तिथली पाणीपुरी बरी होती. हॉट डॉग्स आणि बर्गर यासाठी त्यांनी एकाच प्रकारचे ब्रेड वापरले, पण स्टफिंग मात्र वेगळं होतं. गारव्यात गरमागरम बरं वाटलं. गुगल मॅप वादळाचा इशारा देत आहे. तसे आकाशात ढग दाटून आलेत.
नहीं, बिखर जाएगा वो पूरा.
हॉट डॉग घेतलाय.
कोल्हापुर की चटनी बहुत फेमस है ना, सब मालूम है, क्यों नहीं मालूम? इंडिया में रहते हैं अपन, क्यों नहीं मालूम होगा?
बटाटा वडा उसका फेमस है.
वड़ा पाव फेमस है उधर.
ये बर्गर है.
ये बर्गर है और वो पहले वाला हॉट डॉग.
यात चीज आहे. खाण्यासाठी मॉडेल स्वातीच दुसरा पर्यायच नसतो. फॅमिली पिकनिकसाठी उत्तम ठिकाण, हिरवगार आणि सावली. आता या पायऱ्या सरोवराकडे जातात. हे कृत्रिम सरोवर उद्यानाचं मुख्य आकर्षण. इथं आपल्याला बोटिंग पण करता येतं. गौरी आणि मंदार, एक बाळ खेळतंय, त्यांच्याकडे बघत बसलेत. किमो आणि गौरी हॉटडॉग्स खात आहेत. ए गौरी, माझं पोट वाढलंय बघ, मोठं झालंय. कॅमेऱ्याकडे बघ म्हटलं की गौरी तोंड फिरवते, म्हणून ही आयडिया. अशा ठिकाणी फोटो हे हवेच.
आज किमू खुशीत आहे.
ते ना कसं दिसते बघ.
का खुशीत आहे किमू?
कारण मी ट्रॅम्पोलिन पार्क मध्ये गेली.
अच्छा.
ते छान कसं दिसते बघ. ढग. हा.
आकाशात खूप ढग दिसत आहेत. गुगल मॅप आम्हाला सारखी सूचना देते, मोठ्या वादळाची शक्यता. अन्नपूर्णा मंदिर. बाहेरच्या रस्त्यावरची गर्दी पाहिल्यानंतर असं ठरलं फक्त मी शूटिंग करून यायचं, पण मी आणि आदिती आत गेल्यानंतर लक्षात आलं गाडी पार्किंगला आत खूप जागा आहे. 18व्या शतकात महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी इंदोरमध्ये अनेक मंदिरं बांधली. त्याबरोबर वाराणसीच्या अन्नपूर्णा मंदिराशी साम्य असलेलं हे मंदिर बांधण्यात आलं. आरती सुरू झाली आहे. समोर दिसतंय ते वेद मंदिर. राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्तीबरोबरच आपण वेदांना मानव आणि प्राण्यांसारख्या देवतांच्या रूपात पाहू शकतो. मोठ्या सभागृहासारखं हे मंदिर आहे. अन्नपूर्णा देवीचं मंदिर असल्यामुळं दररोज संध्याकाळी आरती झाली की प्रसाद असतो. ये प्रसाद हर रोज रहता है या?
रोज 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 माँ का भोग डेली।
अच्छा अच्छा
मांडना प्रसाद, ये आरती का भोग का प्रसाद।
अच्छा, शाम को रहता है.
शाम के रोज शाम को।
अन्नपूर्णा मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि काही भाग संगमरवरी आहेत. हे मंदिर सुंदर शिल्पकलेसाठी ओळखलं जातं आणि त्याच्या रचनेमध्ये विविध प्रकारच्या दगडांचा वापर केलेला आहे. अरे तू काय घेतलंस?
मी पाऊस.
कशाला घेतलंस ते? त्यात काय ठेवणार आहेस?
माझी नवीन आहे ना.